तर मंडळी, इडलीच्याच बॅटरपासून चार वेगवेगळ्या व्हरायटीचा नाश्ता आपण इथं पाहणार आहोत. तुम्हाला विश्वास बसणार नाही, आपण इडलीच्याच बॅटरपासून चार वेगवेगळे पदार्थ इथं बनवू शकतो. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. तर सुरुवातीला आपल्याला पुदिन्याची चटणी बनवून घ्यायची. तर चटणी बनवण्यासाठी हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून घ्यायची आपल्याला. त्यातच आपल्याला लसूण आणि अद्रक पण भाजून घ्यायची आहेत आणि पटकन आपली चटणी बनवून घ्यायची. जशी आपण नॉर्मल इडली सांबारसोबत चटणी बनवतो त्याच पद्धतीनं चटणी आपल्याला बनवून घ्यायची. हवं असल्यास त्यात तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकतात किंवा ओलं नारळ पण. ओलं नारळ जर नसेल तर सुकं खोबरं तुम्ही पाण्यात भिजत घाला आणि ते काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला. पुदिना आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहेत आणि मस्त पाणी टाकून त्याची चटणी तयार करून घ्यायची आहे. जशी आपण चटणी करतो पुदिनाची तशीच आहे. तुम्ही हवं असल्यास त्यामध्ये फुटाणा डाळही वापरू शकतात. एका बाउलमध्ये आपल्याला चटणी जी झालेली ते काढून घ्यायची, त्यावर तडका मारून घ्यायचा. तडक्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आहे. थोडंसं जिरं मोहरीचा तडका आपल्या चटणीवर घालून घ्यायचे आहेत. मस्त आपली पुदिनाची परफेक्ट चटणी इथं तयार झाली आहे. तर इथं सांबार बनवण्यासाठी तुरीची आणि मुगाची डाळ शिजून ठेवली आहे, त्याला फोडणी करून घ्यायची. साधं सिंपलचं सांबार आहे. घरातल्या ज्या वस्तू आहेत त्याच वस्तूपासून आपण साधं सिंपल पद्धतीचं सांबार इथं बनवणार आहोत. जिरं मोहरी घालून घ्यायची आहेत, अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे त्यामध्ये आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि एक कांदा घालून घ्यायचे आहे. तुम्ही त्यामध्ये शेवगा आणि दुधी भोपळा पण घालू शकतात कुकरमध्ये डायरेक्ट, पण मी साध्या सिंपलचं सांबार इथं बनवणार आहे. घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्याचमधून मी सांबार बनवणार आहे. कांदा टोमॅटो चांगला परतून झाला की घरातलेच कोरडे मसाला घातले, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि शिजवलेलंच थोडंसं वरण घालून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. नंतर पूर्ण डाळ त्यात घालून घ्यायची आहेत. घरातल्या व्यक्तीप्रमाणे त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. वरतून कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचा. आपलं सांबार पण इथं रेडी झाले आहेत. तर बटाट्याची भाजी बनवून घ्या. डोसा बनवतो तेव्हा बटाट्याची भाजी लागते, म्हणून मी इथं बटाट्याची भाजी इथं बनवून घेणार आहे. 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतले, त्याला मॅश करून घेतले आहेत. एक पॅन घ्यायचा आहे, त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. तुम्ही ही भाजी हिरवी मिरची पण वापरू शकतात, म्हणजे हिरवी भाजी पण बनवू शकतात किंवा लाल ती बनवू शकता. मी यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेणार आहेत. अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट, सॉरी हळद आणि चिली फ्लेक्स घालून घेतली. अशा पद्धतीची भाजी खूप छान लागते. चिली फ्लेक्समुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट लागते, म्हणून मी तर चिली फ्लेक्स वापरले. तर हवं असलं तुम्ही हिरवी मिरचीची पण पेस्ट करून वापरू शकतात. आपली बटाटा मस्त 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा. डोसे बनवण्यासाठी आपलं परफेक्ट बटाट्याची भाजी इथं तयार झाली. वरतून चवीनुसार कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहेत. वरतून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. आपली बटाट्याची डोसे बनवण्यासाठी भाजी इथं रेडी झाली आहे. तर इडलीचंच बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. इडलीचं बॅटर मी डाळ तांदूळ सकाळी भिजत घातले होते, रात्री वाटून ठेवले. सकाळी आपलं इडलीचं बॅटर इथं तयार झाले. त्याच बॅटरपासून आपण 4 वेगवेगळ्या व्हरायटीचा नाश्ता इथं पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो तवा असला नॉनस्टिकचा किंवा साधा लोखंडी ॲल्युमिनियमचा कुठलाही तवा तुम्ही त्यावरती बनवू शकता, तो तवा तुम्ही घ्यायचा आहे. तर माझ्याकडे लोखंडी तवा आहेत, नॉनस्टिकचा पण आहेत, पण लोखंडी तयारच मी इथं करणार आहेत.
2 चमच मी इथं इडलीचं बॅटर घालून घेतलं आहे आणि पातळ असा डोसा बनवून घ्यायचा आहे. एक साईड आपल्याला पूर्ण भाजून घ्यायची आहे. नंतर जे भाजी बनवली होती आपण बटाट्याची त्यावर ते पसरून घ्यायची आहे. जसं बाहेर आपण डोसा खातो त्याच पद्धतीनं इथं डोसा बनवून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही मिनी डोसा पण, कट डोसा पण याचा बनवू शकतात. पूर्ण भाजी त्यावर पसरून घ्यायची, त्यानंतर रोल करून त्यावर कट मारून घ्यायचे. आपला कट डोसा पण इथं तयार होते. तुम्ही इथं साधा डोसा बनवणार आहेत तर आपला डोसा इथं तयार आहे. आपण दुसरा पदार्थ बनवूयात. दुसरा पदार्थ बनवण्यासाठी 2 चम्मच मी एका बाउलमध्ये इडलीचं पीठ घेतलं आहे. त्याच पिठामध्ये मी एक किसलेला गाजर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा घालून घेणार आहे आणि ढोबळी मिरची घालून घेतली आहे. सगळ्या प्रकारच्या भाज्या घातल्या तर मुलांना तुमच्या नक्कीच आवडणार. असे वेगवेगळे पदार्थ करून दिले तर तुम्हाला विश्वास बसणार नाही आपण इडलीच्याच बॅटरपासून किती वेगवेगळे पदार्थ इथं बनवू शकतो. तर तोच तवा घेतलेला आहे मी. त्याच तव्यावर थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि जे आपण सारण तयार केलं होतं गाजर, शिमला मिरची, कांदा आणि इडलीचं पीठ एकत्र करून तव्यावरच घालून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच असतं हे, कारण जाड हा चांगला लागतो. पातळ करू नका, तो डोसा म्हटला जाईल, म्हणून आपल्याला उत्तप्पा करून घ्यायचा आहे. थोडंसं जाडसर मीडियम पसरून घ्यायचे आहेत. वरतून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक साईड आपल्याला चांगलं होऊ द्यायची. वरतून मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालून घ्यायची. तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर मी कस्तुरी मेथी वापरली तरी चालतं. एक साईड आपल्याला होऊ द्यायची आणि कढईनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे खाली अजिबात तेल चिटकणार नाही. 1 मिनटं फक्त झाकण ठेवून द्यायचं आहे त्यावर, म्हणजे वाफेवर एक साईड चांगली भाजली जाते. ते पाहू शकतात कलत्याच्याच सहाय्याने किंवा चमच्याच्याच सहाय्याने पलटी मारून घ्यायची. दुसरी साईड पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायची. रंग पण अगदी सुरेख, म्हणजे अगदी ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या उत्तप्प्याला. आपला उत्तप्पा इथं रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकतात आपण एक पदार्थ दुसरा डोसा बनवला आहे, दुसरा उत्तप्पा केला आहे. असं साईडला कट करून घ्यायचं आहे. इडली सांबारसोबत खायला आपला उत्तप्पा रेडी झाले आहेत. तर तुमच्या मुलांना हा पदार्थ नक्कीच आवडणार. तर आपला डोसा पण तयार आहे आणि उत्तप्पा पण. तर तिसरा पदार्थ बनवून घेऊयात. तिसरा पदार्थ बनवण्यासाठी मी मिनी डोस्याचा तवा घेतलेला आहे. त्याला गोल होल असतात. अशा तवा जर नसेल तुम्ही साध्याच तव्यावर पण छोटे छोटे बनवू शकतात. त्यावर जास्त भांड्याचा पसारा न घालता या पॅटर्नमधून पटकन आपली रेसिपी तर तयार होणार आहेत. थोडं थोडं करून बॅटर त्यातून ते घालून घ्यायचं इडलीचं सारण, म्हणजे जास्त भांड्याचा पण पसारा होणार नाही आणि खायला पण इडलीपेक्षा पण टेस्ट लागते. इडली करायचं म्हटलं त्याला भांडे खूप पडतात आपले आणि वेळही आपला वाया जातो. तर हे खूप असं पटकन होते आणि खायला पण काहीतरी वेगळं लागते. शिवाय इडलीपेक्षा पण खूप छान टेस्ट लागते. हा तवा जर नसेल तर तुम्ही छोटे छोटे मिनी उत्तप्पा पण त्यांना करून देऊ शकतात. जास्त भांड्याचाही पसारा आपला जास्त होत नाही. तुम्ही पाहू शकतात एक साईड चांगली झाली की दुसरी साईड त्याला पलटी मारून घ्यायची. त्याला झाकण वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. ब्राऊन कलर आहे दोघी साईडला आला पाहिजेत, म्हणजे इडलीपेक्षा पण खूप छान टेस्ट लागते याची. तुम्ही सांबार चटणी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता याची. ते पाहू शकता साईडला थोडंसं तेल असं वाटत असलं तुम्हाला खाली चिटकू शकतं तर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, पण आवश्यकता पडत नाही, कारण एकदा जरी तेल घातलं तरी आता खाली चिटकत नाही. बघू शकता इथे मऊ आणि लुसलुशीत आपला नाश्ता इथं तयार झाले आहेत. दोघी साईडने चांगला खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि दिसायला पण अगदी खूप छान दिसते, म्हणजे इडलीपेक्षा पण खूप. इडली याच आकाराची असते पण आपण इडली न करता याचा मिनी उत्तप्पा केला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त आपला मिनी उत्तप्पा इथं तिसरा पदार्थ पण इथं तयार झाला आहे.
तर पाहू शकतात किती सुंदर आपला नाश्ता इथं तयार झाला आहे. आपण डोसा पण बनवला त्याच पिठापासून, उत्तप्पा पण बनवला आणि मिनी उत्तप्पा पण बनवला आहे. पाहू शकता किती मऊ आणि लुसलुशीत नाश्ता आपलं तयार झालं. त्याच बॅटरपासून आपण इथं अप्पे तयार करून घेतो. अप्पा पात्र हे सगळ्यांकडेच असते. त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. जे इडलीचं पीठ होतं आपलं त्यात थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 1-2 मिनिटांनंतर ते पलटी मारून घ्यायचे आहेत. अप्पे हे तुम्हाला सगळ्यांना जमतात आणि प्रत्येकाकडेच ते भांडं असतं. एक साईड भाजले की दुसरी साईड त्याला पलटी मारून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त आपले आप्पे इथं तयार झाले आहेत. तर मैत्रिणी, तुम्हाला आजच्या या बॅटरपासून सगळ्यात जास्त मेनू किंवा पदार्थ कोणता आवडला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.